नमस्कार. केंद्र सरकारने म्हणजे मोदी सरकारने घरगुती गॅस सिलेंडरमध्ये 50 रुपयांची वाढ केली. तब्बल 50 रुपये, 1 रुपये आणि 2 रुपये नाही आहे. ज्या वेळेला मनमोहन सिंगचं सरकार होतं, 1 रुपये किंवा 2 रुपयांनी जेव्हा वाढ होत होती तेव्हा ही मंडळी रस्त्यावर उतरत होती, त्यांना गरिबांचा किती कळवळा येत होता. पण आज काय झालं? गरीब गरीब राहिलेले नाही आहेत, सगळे कोट्याधीश झालेत. अंबानी अदानीसारखे श्रीमंत झालेले आहेत का? किंवा तुमच्या खासदारांप्रमाणे यांच्याकडे 200 200, 500 500, हजार हजार करोड रुपये आहेत, गरिबांकडे झोपडपट्टीत राहतात. 50 रुपयांची वाढ, लोकांच्या घरचं बजेट बिघडलेलं आहे. आधीच लोकांना 2 वेळचं जेवण मिळणं कठीण आहे. 100 कोटीच्या वर अशी लोकं आहेत ज्यांना 2 वेळचं पोटभर अन्न मिळत नाही आहे, तरी तुम्ही गॅस सिलेंडरमध्ये तब्बल 50 रुपयाची वाढ केलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गॅसचे आणि पेट्रोलचे दर खूप कमी आहे, मग 50 रुपयाची वाढ करायची गरज काय होती? समजा हा वाढ केलेला पैसा हा देशाच्या विकासासाठी उपयोगात येत असता तर आम्ही मानलं, पण देशाचा हा पैसा तुम्ही बर्बाद करताना आम्ही बघतोय. तुमचे बांधलेले पूल कोसळतात, तुमचे बनवलेले रस्त्यांना 2 दिवसात खड्डे पडतात, याच्यावरून कॉन्ट्रॅक्टरचं भलं करण्यासाठी तुम्ही देशाचा पैसा खर्च करतायत. शिवाय नरेंद्र मोदी स्वतःसाठी किती प्रचंड खर्च करतायत तो वेगळं, पण गॅसच्या भावामध्ये 50 रुपयाची वाढ केल्यामुळे सर्वसामान्य माणूस जगायचं कसं? पेट्रोलमध्ये पण 2 रुपयाची वाढ केलेली आहे. साहजिकच ज्या ट्रकमध्ये आणि टेम्पोमध्ये हा जो माल येणार तो महागडा, भाजीपाला महागणार, दूध महागणार. एकूण एक 2 रुपयाची वाढ नाही आहे, कारण एखाद्या ट्रकमध्ये जेव्हा आपण पेट्रोल भरतात तर तो जो किमान 100 लिटर तरी भरतो, म्हणजे विचार करा एकाच वेळा 4 ते 5 हजार रुपयाचं नुकसान असतं, त्याला एक्स्ट्रा भरावे लागतात. मग साहजिकच सर्वसामान्य जनतेकडनं तो माणूस वसूल करणार आहे, तो टेम्पोवाला, ट्रकवाला किंवा उद्योगपती. ही महागाई करून सर्वसामान्य जनतेला अजूनच हवालदिल करून ठेवलेलं आहे. पण राग मला त्या सर्वसामान्य जनतेचा येतो. अरे तुमच्या घराचं बजेट कोलमडलेलं आहे, अशा वेळेला आवाज तरी उठवता का? तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही सार्वजनिक मंचावर असता, फेसबुक, ट्विटर सारखी इंस्टाग्रामसाठी साधनं असतात, मग त्यावर तरी विरोध व्यक्त करा, रस्त्यावर या. हे पुढारी रस्त्यावर येत नाही आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी ही मंडळी आहेत, यांचे नेते गप्प बसलेले आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे होतं, पण ही उतरत नाही आहेत, कारण यांचे हात दगडाखाली असतील. पण तुमचं काय? तुम्हाला आहे ना शक्य, तुम्ही विरोध तर व्यक्त करा. हे पुढारी तुमच्यासाठी उतरणार नाही आहेत. तुम्ही जे निवडलेले आहेत आमदार आणि खासदार आहेत, आमदार निवडला ना तुम्ही, तुमच्या हक्काचा आमदार, तो आमदार उतरतोय? पेट्रोल महाग झालं, गॅस महाग झाला, गॅसचा सिलेंडर महाग झाला, तर तुमचा आमदार करतो काय? तुमचा खासदार करतो काय? निषेध तरी करतोय का? आणि तो जर आमदार सत्ताधारी पक्षाचा असेल तर मग या सत्ताधारी पक्षाला जाब तरी विचारताय का आपण? किंवा 2000 रुपयाला आपण मतं विकलेली आहोत, असे विकणारे मतदार असतील तर अशा प्रकारची लूट शक्य आहे.
तेव्हा घरचं बजेट कोलमडलेलं असेल, राग येत असेल तर हा राग व्यक्त करा आणि विसरू नका, पावलं पावलीच आपल्याला पिळायचं काम या सरकारांनी केलेलं आहे.